नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून अनेक नवनवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे, तर काही जुन्या मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे आणि अशातच आता आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मित्रांनो, सन मराठी वाहिनी लवकरच एक मालिका भेटीला घेऊन येत आहे. या मालिकेचे नाव मी संसार माझा रेखिते असं असणार आहे. या मालिकेचा प्रोमो सन मराठी वाहिनीने नुकताच शेअर केलेला आहे, ज्यामध्ये एका अभिनेत्रीची देखील झलक पाहायला मिळत आहे. तसंच मिळालेल्या माहितीनुसार ही अभिनेत्री मराठी अभिनेत्री श्रुती मराठे आहे असं बोललं जात आहे. लवकरच ही मालिका सन मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यामुळे प्रेक्षक अत्यंत आतुरतेने ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहेत, कारण सन मराठी वाहिनी वेगळ्या विषयांवर मालिका घेऊन येत असते. त्यामुळे प्रेक्षकही सन मराठी वाहिनीवरील मालिका पाहण्यासाठी उत्सुक असतात. एवढंच नाही तर मालिकेमध्ये मराठी अभिनेत्री श्रुती मराठे दिसणार असल्याची माहिती देखील आहे. त्यामुळे तिचे चाहते देखील अत्यंत आतुरतेने या मालिकेची वाट पाहत आहे.